संजीव दामू पाटील हे 15 वर्षांपासून ST महामंडळ चाळीसगाव डेपो येथे चालक म्हणून कार्यरत आहेत. आज दिनांक 28 मार्च 2025 रोजी नेहमीप्रमाणे ते व सोबत वाहक गोपाल पाटील व वाहन क्रमांक MH 20 BL 1934 अशा वाहनावर चाळीसगाव ते भडगाव येण्याकरिता सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी चाळीसगाव येथून निघाले असता दरम्यान भडगाव तालुक्यातील भडगाव ते वाक दरम्यान असलेल्या वाक गावाच्या पुढे साधारण अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर सकाळी सुमारे 9 वाजेच्या दरम्यान बसच्या समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या सुपर कॅरी वाहनवरील चालक याने रस्त्याच्या वळणावर परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयागेने व अविचाराने गाडी चालवून समोरून बसला जोरदार धडक दिली. बसला धडक दिल्याने समोरील किन्नर साईड कडील पत्रा तसेच समोरील काच तुटून फुटून अंदाजे 10,000 रुपये किमतीचे नुकसान झाले आहे. तसेच सदर अपघातात सुपर कॅरी वाहन हिच्या डाव्या बाजूने पूर्ण गाडी दाबली जाऊन नुकसान झाले आहे व रस्त्याच्या कडेला खाली उतरलेली आहे, अशी फिर्याद बस वाहक चालक संजीव पाटील यांनी भडगाव पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून सुपर कॅरी चालक राजेंद्र चव्हाण, राहणार पाचोरा, याच्या विरुद्ध आज दिनांक 28 मार्च रोजी भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली भडगाव पोलीस करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.